नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज 31 मे 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे 10 तारखेपर्यंतचा. तर मान्सून हा केरळमध्ये जरी दाखल झालेला असेल, केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे, हवामान खात्याने अधिकृत घोषणा केलेली आहे, पण तो केरळमधला मान्सून जो आहे तो मान्सून कमजोर आहे. तो त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर असा जास्त एवढा म्हणजे 10 तारखेपर्यंत त्याचा महाराष्ट्र एवढा जास्त परिणाम होणार नाही. तो जो धोधो पाऊस व जोरदार वडी नाले वाहतील असा पाऊस महाराष्ट्रामध्ये 10 तारखेपर्यंत पाऊस पडण्याची, एवढा मोठा पाऊस पडण्याची शक्यता नाही. तर पुढील उद्या 1 जून ते 3 जून दरम्यान वातावरण मराठवाड्यामध्ये कोरडे वातावरणाची शक्यता, त्यामध्ये भीषण गरमी राहणार आहे. त्यामध्ये आणि हवेचा वेग आहे कमी राहणार आहे, म्हणजे कमी जो आहे तो ताशी 10 ते 10 किलोमीटर आसपास राहण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला म्हणजे मराठवाड्याचा अंदाज 3 तारखेपर्यंत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती स्थिती राहण्याची शक्यता, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा 3 तारखेपर्यंत वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे. फक्त 2 तारखेपासूनच कोकणामध्ये 2 तारखेपासून पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे, म्हणजे तो मान्सूनचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर 4 तारखेपासून मराठवाड्यामध्ये अवकाळी स्वरूपाचा पाऊस दिसेल, पण तो पण मान्सूनचा असेल पाऊस, पण अवकाळी स्वरूपाचा आपल्याला पाऊस तो दिसून येईल. जो पाऊस मराठवाड्यामध्ये परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला 4 तारखेपासून पुढे पाऊस दिसून येईल. तो पाऊस हा अवकाळी स्वरूप म्हणजे ठिकठिकाणी सर्वदूर पाऊस नसून तो ठिकठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. 4 ते 7 दरम्यान, 7 पासून पुढे अजून थोडा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच कोकणामध्ये मात्र थोडी हळूहळू दररोज पावसाची प्रगती वाढण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये. पण कोकणामध्ये सुद्धा असा जोरदार असा वाहुनी पाऊस हा 8 तारखेच्या पुढेच आहे, 8 तारखेपासून पुढे कोकणामध्ये. तर मराठवाड्यामध्ये मात्र 10 तारखेपासून पुढे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजेच असं जोरदार पाऊस पडेल किंवा नाही पडेल आता सांगू शकत नाही, पण मराठवाड्यामधून थोडा चांगला 10 तारखेपासून थोडं चांगल्या पावसाची शक्यता आहे. जो आता जो पाऊस जो आहे तो आता पाऊस जो आहे 10 तारखेच्या अगोदर म्हणजे 9 तारखेपर्यंत पाऊस हा मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी अवकाळी स्वरूपाचाच पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हा पाऊस आपण त्याला मान्सूनपूर्व मोसमी पाऊस असं म्हणतो त्याला, आणि त्याला मान्सूनचाच पाऊस असं सुद्धा आपण गृहीत धरलं जातं. तर हा 10 तारखे विदर्भामध्ये सुद्धा मात्र विदर्भामध्ये 5 तारखेपासून थोडा पाऊस पडण्याची शक्यता आहे विदर्भामध्ये. तर मराठवाड्यामध्ये 4 तारखेपासून आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा 4 तारखेपासून पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मात्र 3 तारखेपासून थोडा पावसाला वेग, थोडे पाऊस जास्त दिसून येईल. तर 3 तारखेपासून तर 3 ते 5 दरम्यान सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे, जास्त सर्वत्र नाही. पण तिथं 7 तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूर इथे मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला 10 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज. माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.